पुणे जिल्ह्यातील सर्वाधिक मतदारसंख्या असणारा विधानसभा मतदारसंघ म्हणजे चिंचवड. उद्योगनगरी म्हणून ओळख असणाऱ्या पिंपरी चिंचवडची झपाट्याने प्रगती झाली. जेवढ्या झपाट्यानं पिंपरी चिंचवडची प्रगती झाली तेवढ्याच झपाट्यानं इथलं राजकारण देखील बदलत गेलं. दोन हजार चौदा पर्यंत राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला असणाऱ्या या पिंपरी चिंचवडमध्ये आता भाजपनं आपलं बस्थान बसवलंय. यामध्ये सिंहाचा वाटा आहे तो दिवंगत आमदार लक्ष्मण जगताप यांचा. पिंपरी चिंचवडच्या राजकारणातील अनभिक्षित सम्राट म्हणून जगताप यांची ओळख. चिंचवड मतदारसंघ असो की पिंपरी, यावर त्यांचे एक हाती होल्ड होता. चिंचवड मतदारसंघावर एक हाती होल्ड असल्याने आजवर विरोधाचा सूर इथं जास्त उमटला नाही. जगताप यांच्या निधनानंतर झालेल्या पोटनिवडणुकीत त्यांच्या पत्नी अश्विनी जगताप यांनी विजय देखील मिळवला. परंतु आता होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीत जगतापांच्या गडाला कुठेतरी सुरुंग लावण्यासाठी मोर्चे बांधणीला सुरुवात झाली आहे आणि यामध्ये विरोधकांसह त्यांचे काही स्वकीय देखील आहेत. नेमकं काय चाललंय चिंचवडच्या राजकारणात, पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी विरेश आणि तुम्ही पाहताय पुणे लोकलची स्पेशल सिरीज पुणेरी राजकारण. लक्ष्मण जगताप म्हणजे पिंपरी चिंचवडच्या राजकारणातील अनभिक्षित सम्राट. जगताप बोलायचे आणि चिंचवड चालायचं हीच गेल्या अनेक दशकांपासूनची परिस्थिती. एकोणीसशे शहाऐंशी ते दोन हजार तेवीस जगतापांच्या राजकारणाचा चढता आलेख कायम राहिला. वीस वर्ष पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत नगरसेवक, स्थायी समितीचे अध्यक्ष, महापौर अशी अनेक पदं त्यांनी भूषवली. दोन हजार नऊ साली नव्याने अस्तित्वात आलेल्या चिंचवड विधानसभेत उमेदवारी मिळण्याची चिन्हे असताना हा मतदारसंघ राष्ट्रवादीकडून काँग्रेसला गेला. त्यामुळे जगताप यांनी अपक्ष निवडणूक लढवली आणि ते जिंकले देखील. निवडणूक झाल्यानंतर परत ते राष्ट्रवादीमध्ये आले. दोन हजार चौदा मध्ये लक्ष्मण जगताप यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि विजय मिळवला. दोन हजार एकोणीस मध्ये देखील हीच परिस्थिती कायम राहिली, कारण इथं विरोधाचा सूरच नव्हता. आता प्रदीर्घ आजाराने निधन झाल्यानंतर जगताप यांच्या पत्नी अश्विनी जगताप यांनी पोटनिवडणुकीत विजय मिळवला. हा झाला आजवरचा इतिहास. मात्र आता होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये बदललेल्या राजकीय परिस्थितीत जगताप यांची वाट बिकट झाल्याचं पाहायला मिळतंय. जगताप कुटुंबामध्येच दीर भावजाईमध्ये उमेदवारी मिळवण्यावरून संघर्ष असल्याच्या बातम्या प्रसिद्ध देखील झाल्या होत्या. मात्र पुढे आमदार अश्विनी जगताप यांनी पुढे येत हे सर्व वृत्त खोटं असल्याचं सांगून दिलं. आता जगताप यांचे बंधू शंकर जगताप हे पोटनिवडणुकीत देखील निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते. मात्र भाजपने पसंती दिली ती अश्विनी जगताप यांना.
आता होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीत शंकर जगताप हे उमेदवारी मिळवण्यासाठी आग्रही आहेत. भाजपकडून जगताप कुटुंबातीलच कोणीतरी उमेदवार असणार हे निश्चित आहे. दुसरीकडे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्यासोबत असणाऱ्या नेत्यांमध्ये अस्वस्थता पसरली आहे. हे नेते आता ज्येष्ठ नेते शरद पवारांची साथ देण्याचा निर्णय घेत आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून अजित पवारांची शहराच्या राजकारणावर पकड होती, दबदबा होता, दादा बोलायचे आणि सर्वजण चालायचे. मात्र आता परिस्थिती बदलली आहे. एका बाजूला भाजप तर दुसरीकडे शरद पवारांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी काँग्रेस असा दुहेरी संघर्ष अजितदादांना देखील करावा लागतोय. पोटनिवडणुकीत राष्ट्रवादीकडून लढलेले नाना काटे हे पुन्हा एकदा मैदानात उतरण्याची तयारी करतायत. सध्या ते अजितदादांसोबत असले तरी तुतारी हाती घेण्याची त्यांची संपूर्ण तयारी झाली आहे. तर पोटनिवडणुकीत महाविकास आघाडीत हा मतदारसंघ राष्ट्रवादीकडे राहिल्याने अपक्ष म्हणून निवडणूक लढलेले दुसरे एक ताकदवर नेते राहुल कलाटे हे ठाकरे सेनेकडून उमेदवारी मिळवण्यासाठी जोरदार लॉबिंग करतायत. तर दुसरीकडे राजकारणातील बडे प्रस्थ असणारे भाऊसाहेब भोईर यांनी थेट अपक्ष निवडणूक लढवण्याची घोषणा केली आहे. तर भाजपमधीलच काही नेत्यांनी जगताप कुटुंबातील व्यक्तीला उमेदवारी मिळाल्यास आम्ही त्यांचं काम करणार नसल्याची जाहीर भूमिका घेतली आहे. यामध्ये भाजपचे माजी नगरसेवक चंद्रकांत नखाते आणि शत्रुघ्न काटे हे पहिल्या नंबरवर आहेत. वेळ पडल्यास बंडखोरी करण्याचा पवित्रा या दोघांनी घेतलाय. तसंच भाजपमधीलच आणखीन काही नगरसेवक देखील अस्वस्थ असल्याची चर्चा आहे. दुसरीकडे महायुतीत असणारे Ajit Pawar यांच्यासोबत असणारे नेते देखील आता त्यांना सोडून जाताना दिसत आहेत. तसंच जे राहतील त्यांनी देखील जगताप कुटुंबियांचं काम करणार नाही ही भूमिका घेतली आहे. एका बाजूला भाजपमधील सहकाऱ्यांनी घेतलेली असहकाराची भूमिका, शरद पवारांबद्दल निर्माण झालेल्या सहानुभूतीवर स्वार होण्यासाठी सुरू असणारी इच्छुकांची धडपड आणि गेली अनेक वर्ष सत्तेत असल्यानं जगताप कुटुंबियांबद्दल मतदारसंघामध्ये निर्माण झालेली अँटी इन्कम्बन्सी, या चहूबाजूने निर्माण झालेल्या विरोधाच्या भिंती जगताप कुटुंबातील उमेदवार भेदणार का हा प्रश्न शेवटी निर्माण होतो की इथला इतिहास बदलला जाणार, हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. ही झाली आम्ही बांधलेली बाजू. मात्र नेमकं तुम्हाला काय वाटतं की इथं नेमकं कोण आमदार होऊ शकतं हे कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.